आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांना कमी वेळ लागावा तसेच दर्शन रांगेमध्ये पाणी, बैठक व्यवस्था यांसह सर्व प्रकारच्या सुविधा मिळाव्यात याकरता तिरुपतीच्या धर्तीवर दर्शन मंडप निर्माण करण्यासाठी राज्य शासनानं 130 कोटींचा निधी मंजूर केलेला होता. या कामाचा कार्यारंभ आदेश देण्यात आलेले असून प्रशासनानं हे काम अत्यंत जलद गतीनं पूर्ण करून भाविकांना दर्शनाची सुविधा सुलभ व कमी वेळेत उपलब्ध करून द्यावी असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. कार्तिकी यात्रा 2025च्या अनुषंगानं श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मानाचे वारकरी रामराव वालेगावकर यांच्या हस्ते सपत्नीक झाली. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आलेल्या सत्कार प्रसंगी एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार सर्वश्री समाधान अवताडे, अभिजित पाटील, तानाजी सावंत, बापूसाहेब पठारे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर व समिती सदस्य तसेच समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके व मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की पंढरपूर इथं आषाढी व कार्तिकी वारीमध्ये लाखो भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येतात. भाविकांना दर्शन रांगेत चांगल्या सुविधा मिळण्याबरोबरच कमी वेळेत दर्शन होण्यासाठी दर्शन मंडप काम गतीनं होणं गरजेचं आहे. यासाठी प्रशासनानं दक्षता घ्यावी. श्री विठ्ठल रुक्मिणीचे VIP दर्शन बंद केलेले असून वारकऱ्यांना लवकर दर्शन मिळत आहे, कारण वारकरी हाच VIP असल्याचं सांगून त्यांनी वारकऱ्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनानं चांगलं नियोजन केल्याचंही त्यांनी सांगितलंय. राज्यातील शेतकऱ्यांवर मोठं संकट आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. अशा संकटाच्या काळात शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून शेतकऱ्यांना तातडीची मदत म्हणून शासनानं 32,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी समितीची स्थापना केली असल्याची माहिती उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. बळीराजावर आलेला अरिष्ट दूर कर, त्यांना सुख व समाधानाचे दिवस येऊ दे असं साकडं पांडुरंगाला घातलं असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.